नमस्कार मित्रो, सध्या ह्युमन रिलेशन, मानवी संबंध, नातेसंबंध, मैत्री या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या मानवी जीवनामध्ये आज आज आहेत, काल होत्या आणि पुढे राहणार आहेत. परंतु काही जण कोणाला तरी न बोलण्याचा निर्णय घेतात, काही जण रिलेशन गॅप करण्याचा निर्णय घेतात, अबोला धरून राहतात. अशा प्रसंगी एक दोन तीन गोष्टीचा विचार करून मग तुम्ही जे काही निर्णय घ्यायचे ते घ्या. तर पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात ठेवा की कोणाच्या तरी एखाद्या शब्दामुळे मन दुखावलं तुमचं, म्हणून त्यांच्यापासून दूर जाण्याचा निर्णय घेणार आहात असं ठरवलेलं आहे. एखादी कृतीमुळे दूर जाण्याचा निर्णय घेणार आहात. तर अशा प्रसंगी मी काही ते तुमच्या तुम्हाला ज्या गोष्टीमुळे मन दुखावलेलं आहे त्याच्या कृती आणि उक्तीमुळे त्या त्या कृती आणि उक्तीचं मी समर्थन करणार नाही. तुमच्या ज्या व्यक्तीनं तुमचं मन दुखवलं आहे त्या कृती आणि उक्तीचं मी काही समर्थन त्याचं करणार नाही. पण एक गोष्ट त्या निमित्तानं बघा की त्या गो त्या गोष्ट त्या व्यक्तीनं एक दोन गोष्टी कृती आणि उक्ती केल्या की जे तुम्ही दुखवला गेलात, पण त्यापूर्वी तुमचे जेव्हापासूनचे रिलेशन निर्माण झालेले आहे, संबंध आलेले आहेत, एकत्र तुम्ही आलेले आहात, तेव्हापासून आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये त्या व्यक्तीने तुम्हाला आतापर्यंत किती काही गोड बोललंय की नाही, चांगलं बोललंय की नाही, काय काय गोड बोलले याची एकदा यादी करा. का काय गोड बोललं, काय चांगलं बोललं, काय प्रेरणा दिली, काय प्रोत्साहन दिलं, जे काही असेल जे एक त्याची एकदा यादी करा. आणि त्यावर तेव्हा तुम्हाला कसं फील होत होतं याचा पण विचार करा. मग तुम्हाला असं वाटेल की अरे त्यानं कटू बोललेल्याचे, चुकीचं बोलले त्याचे चार शब्द आपण मनात ठेवून बसलेलो आहोत, पण आता आतापर्यंत त्यांनी अनेक शब्द गोड बोललेले आहेत, चांगले बोललेले आहे, प्रेरणा दिलेली आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे, आत्मविश्वास वाढवलेला आहे, सहकार्य केलेलं आहे. या गोष्टीचा तुम्ही विचार करून बघा. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्या गो व्यक्तीच्या अवगुणावर लक्ष केंद्रित करू नका. थोडा वेळ का असेना त्याच्या गुणावर लक्ष केंद्रित करा. त्याच्यामध्ये कोणते गुण आहेत त्या गुणाची यादी करा. इतरापेक्षा त्याच्यामध्ये कसे चांगले गुण आहेत.
आणि त्या गु त्याचे जे त्याचे जे गुण आहेत त्याचा तुम्हाला काय फायदा झाला याचा पण विचार करा. मग तुमच्या लक्षात येईल की हे खूप गुण, त्याच्यामध्ये खूप गुण आहेत. तुम्ही फक्त एकदा एक दोन दोषावर, एखाद्या वाईट बाबीवर तुम्ही लक्ष केंद्रित केल्यामुळे तुम्हाला सगळा अंधार दिसायला लागलेला आहे. तर तुम्ही या गुणावर जर लक्ष केंद्रित केलं, चांगुलपणावर जर लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला उजेड दिसायला लागेल. त्याचबरोबर तुम्ही त्याने आतापर्यंत तुम्हाला काय काय सहकार्य केलं, त्या व्यक्तीनं काय काय सहकार्य केलेलं आहे याची यादी करा. एखाद्या वेळेस पैसे मागितले आणि दिले नाही याचा जर तुम्हाला राग आलेला आहे तर आतापर्यंत किती वेळेस त्यांनी पैसे तुम्हाला दिले होते, काय पैसे दिले नसतील तर अन्य काय सहकार्य तुम्हाला केलेलं आहे याची यादी करा. काही सगळेच काही पैशातच सहकार्य केलं म्हणजे तेच महत्त्वाचं असते आणि इतरचं सहकार्य महत्त्वाचं नसते असा समज करून घेऊ नका. तर जे काही सहकार्य केलेलं आहे त्या सहकार्याबद्दल त्याच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करा, thank you म्हणा. तुमच्या लक्षात येईल की मग तुमच्या मनामध्ये त्याच्याविषयीची कटुता, दुरावा जो निर्माण झाला आहे तो जवळीकता आणि प्रेम आणि आपुलकी आपुलकी निर्माण व्हायला मदत होईल. जे काही सहकार्य केले आणि त्याच्या सहवासात राहण्यामुळे काय सहकार्य होणार आहे याची पण यादी करा. आता काय होणार आहे, पुढं काय सहकार्य होणार आहे याची यादी करा आणि त्याच्या नसण्यामुळे काय तोटे होणार आहेत यावरही फोकस करा. या ह्याही गोष्टी लिहून काढा. तुमच्या लक्षात येईल की त्याचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचं असहकार्य झालं तर काय तोटे होणार आहेत हे पण लिहून काढा. मग तुमच्या लक्षात येऊ शकते की मैत्री खूप महत्त्वाची आहे, सहकार्य खूप करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचे फायदे लिहून काढा मी सांगितलेले. त्याचबरोबर भविष्यात काय फायदे होणार आहेत हे पण लिहून काढा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही ब्लेम करत आहात, तुम्ही जे त्यासाठी तो ब्लेम करण्यासाठी का तो ब्लेम तुमच्यावर तसा का केला किंवा तुमच्या विरोधात तसा तो का बोलला, तुमचं मन का दुखावला, यासाठी काय कारणं ठरले असू शकतात याचा पण शोध घ्या. त्याचे कोणी गैरसमज करून दिले का? गैरसमज करून दिले असतील तर त्या गैरसमजाला तो बळी पडला याबद्दल त्याच्याबद्दल क्यू करा. गैरसमज आणि गैरसमज निर्माण करून देणाऱ्याचा काही स्वार्थ असतो किंवा त्याचाही काही गैरसमज झालेला असतो, ही गोष्ट समजून घ्या. कारण समजून घेणं, पुढच्याला समजून घेणं आणि समजून सांगणं हे रिलेशन कायम ठेवण्यासाठी, संबंध कायम ठेवण्यासाठी आवश्यक असते. समजून घेतलं आणि आणि त्याच्याबद्दल तुम्ही कीव करायला लागा आणि त्याला क्षमा करून टाका आणि विसरून जा. फॉरगिव्ह आणि फॉरगेट ह्या गोष्टी, क्षमा करा आणि विसरून जा, मग तुमचे रिलेशन चांगले व्हायला मदत होतात. मग त्याला समजून सांगा, जवळ जाऊन समजून सांगा, यानंतर हे असं काही करू नको, आता जे झालेलं झालं, माफ करून टाका आणि पुन्हा रिलेशन कायम ठेवा. त्याचबरोबर तुम्ही त्या ठिकाणी राहिला असता तर काय केलं असतं याचा पण विचार करा. त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला जे त्यांनी बोललेलं आहे तो तसा तुमच्यासोबत वागलेला आहे, त्याच्या त्या त्या तुमच्या तुमचे जर त्यांनी गै तुमचे कोणी गैरसमज करून दिले असतील तर तुम्ही काय केलं असतं, तुम्ही काय बोलला असतात की नाही, तुम्ही टीका केली असतात की नाही. पण तुम्ही बऱ्याचदा काय होतं की आपण केलेल्या टीका आपण विसरून जातो, पण दुसऱ्याने टीका केलेल्या आपण लक्षात ठेवतो आणि जे लक्षात ठेवतो तेच त्याचा त्रास होतो व्हायला लागतो. ते आपल्या ते बाबा लोकांचे ते कार्टेही मनावरती आपण न करता थोडं आत्मपरीक्षण करायला शिकलं तरी खूप होते. तर बऱ्याचदा काय होतं, बरेचदा दोघं जणी भांडतात आणि खूप काय बोलतात एकमेकाला, आणि पुढचा व्यक्ती काय करतो, एखादा शब्द जास्तीचा बोलतो. मग आता तो म्हणतो की आता थांब थांब, आता नकोच, आता आम्ही काही बोलणार नाही, तुझं मला आता काहीच ऐकायचं नाही, अशा पद्धतीची सिच्युएशन होते आणि तो एकच शब्द घेऊन बसला जातो. मग इतकं तू जर त्याला जर सांगितलं बा तू पण एवढे शब्द वापरलास की त्याच्या विरोधामध्ये, जर म्हणलं नाही नाही मी एवढ्या विरोधात वापरलं पण याच्यासारखं वापरलो काय, मग याच्यानं मला किती अपमान झाला, मग त्यांना हे तू त्याच्या विरोधात हे शब्द वापरले आणि त्याचा अपमान झाला नाही का, झालाय ना. मग हे तुम्ही जेव्हा कधी कळेल हे, तर आत्मपरीक्षण एकदा करून बघा आणि मग लक्षात यायला लागते की तुमचं पण काही चुकलेलं आहे आणि त्याचं पण काही चुकलेलं आहे. ह्या गोष्टी विचार करायला तुम्ही जर सुरुवात केली तर या आत्मपरीक्षणातून काही दोष दिसायला लागले तर प प परनिरीक्षणच सातत्यानं करायचं नाही, तर आत्मनिरीक्षण आणि स्वतःचं निरीक्षण जर केलं तर आपल्यातल्या काही उणिवा, काही त्रुटी जाणवू शकतात. याची जाणीव जर आपल्याला व्हायला लागली तर मग मात्र त्या व्यक्तीला तुम्ही जे त्याग करणार आहात, त्याला सोडून देणार आहात किंवा त्याच्यापासून आबोला धरून बसलेला आहात, बोलावं वाटत नाही तुम्हाला, तर हे सगळं सोडून द्यायला पाहिजे. अजून एक लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये जे खूप फार गुण आहेत असं जे वाटतं ना, मग तुमच्यामध्ये क्षमाशीलता असेलच गुण, तुमच्यामध्ये मनाची व्यापकता असेल, हां, तुम्ही मोठे आहात ना, तो छोटा आहे ना, मग तो तो मूर्ख आहे ना समजा, ठीक आहे, मग तुम्ही मोठे आहात ना, मग मोठे मोठे असणाऱ्या माणसाने छोट्यासारखं वागायचं नसतं ना, ह्याचाही विचार करा आणि तुमच्यामधल्या गुणावर लक्ष केंद्रित करा. आणि मग तुम्ही खूप मोठे आहात, व्यापक आहात आणि तुम्ही स्वतःला विचार करा की अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे त्याचे ते त्याचे शब्द महत्त्वाचे नाहीत, तो महत्त्वाचा आहे, हे लक्षात ठेवा. एक आयुष्यात काय लक्षात ठेवायचं की त्याच्या बोललेले शब्द माझ्यासाठी महत्त्वाचे नाहीत, चुकीचे एक दोन, तर तो व्यक्ती माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि मी माझ्यामध्ये क्षमाशीलता आहे आणि माझ्यामध्ये मी विसरू शकतो अशा चुकीच्या गोष्टी, हे तुम्ही जगाला दाखवून द्या. तुमचं महान महानपण सिद्ध व्हायला लागतं, तुम्ही मोठे व्हायला सिद्ध होतात. मग तुम्ही जर छोट्यासोबत छोट्याच पद्धतीने वागायला लागलात की तुम्ही पण छोटे होऊन जायला लागता. मग तुमच्यामध्ये किती व्यापकता आहे हे तुम्ही लक्षात ठेवायला सांग. या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना चहावाला म्हणून टीका केली गेली, असं कोणाला अपशब्द वापरू नये पण केल्या गेली. तर आता त्यांनी त्याचं उत्तर काय दिलं, तर चहावालेच त्यांच्या सभेमध्ये त्यांनी बसवायला सुरू केले. मग ते म्हणायला लागले की मी चहा विकला पण देश विकला नाही असं म्हणायला लागले. आणि मग त्याच्यातून ते सुरुवातीच्या काळात त्यांचं ते बोलणं लोकांना आवडायला लागलं पहिल्यांदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये. मग ते त्यांना फायदा झाला त्या गोष्टीचा. आता त्यांना कोणीतरी औरंगजेबाची काहीतरी बोललं असं मी मीडियातून ऐकलंय. तर असे शब्दप्रयोग वापरून काय अभिप्रेत आहे, औरंगजेबाचा संदर्भ त्यांच्या संदर्भात देऊन काय साध्य करायचं आहे? आता बघा, लक्षात ठेवा, जे कोणी वापरत आहेत त्यांना मुसलमानाचे, मुस्लिम धर्मियांचे मतं मिळण्याची शक्यता आहे. पण अशा औरंगजेब वगैरे असं म्हणणं मोदींना यामुळं, आणि किंवा त्या औरंगजेब म्हणजे खराब होता आणि मग हा मोदी साहेब खराब आहेत असं तुलना करणं, मग मोद जे औरंगजेबाला मानतात जे मुस्लिम, ते तुमच्यापासून दूर जाऊ शकतात. मला सांगायचा हा हे संदर्भ होता की तुम्ही चुकीचे ब्लेम, चुकीचे शब्द तुम्ही वापरता आणि मग तुमच्यावर काही शब्द वापरले की मग तुम्ही रडायला लागता, हे उचित नाही. तर आपण पहिल्यांदा आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण हे शब्द कायदेशीर आहेत का वापरलेले आणि फायदेशीर आहेत का, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि मनाची व्यापकता आप म्हणून अजून एक अजून एक लक्षात ठेवायला पाहिजे तुम्ही की हे की आपल्या दिशेनं फेकलेल्या दगडांचा उपयोग मोठी माणसं पायऱ्यासारखा करतात त्या दगडाचा आणि पुढं जात असतात. तसं आपल्या विरोधात एखादा चुकीचा शब्द जरी फेकला तर आपली प्रे परीक्षा आहे असं समजा तुम्ही, आम्ही हे सहन करू शकतो, कारण अजून तुम्हाला खूप मोठं मोठे समाजात खूप मोठं बनायचं आहे, समाजात खूप वावरायचं आहे, वेगवेगळे लोक टीका करू शकतात. त्या वेळाची त्याचीही परीक्षा आहे समजा तुम्ही, आणि ते ह्या परीक्षा दे देण्यातून तुमची क्षमता विकसित व्हायला लागते, तुमचं कौशल्य विकसित व्हायला लागते. आणि मग दुसरं पुन्हा एका दिवस तुम्ही जे हे जे चुकीचे शब्द आज तुम्ही वापरले म्हणून जे एखाद्याचं रिलेशन बंद करता आहात, तर मग किती जणांचं रिलेशन बंद करणार आहात? उद्या कोणी अजून कोणीतरी तुम्हाला न आवडणारं बोलत राहील, मग काहीतरी लोक याला न आवडणारं बोलत राहील म्हटलं की तुम्हाला त्यांना हे न आवडणारं बोललाय म्हणून सांगत राहतील. मग तुम्ही अनेक माणसं सोडून जाल का? मग तुम्हाला एकटेच राहायचं आहे का? तर समाज व्यवहारामध्ये तुम्हाला जर सक्षम पद्धतीने जीवन जगायचं असेल तर तुम्हाला टीका सहन करावं लागेल. आणि टीका स केली किंवा आपल्याला कोणी अपशब्द बोलला म्हणजे आपलं व्यक्तिमत्व खुजं होते असं काही नाही. असं जर झालं असतं, जर एखाद्या व्यक्तीला एक दोन शब्द अपशब्द वापरले आणि म्हणून तो लहान झाला असं जर ठरलं असतं तर सगळेच मोठी महान माणसं कोणीच झाली नसते. त्यांना किती अपशब्द वापरण्यात आले, त्यांना किती चुकीचं शब्द वापरण्यात आले, तरी ती माणसं मोठीच झाली ना. म्हणून तुम्हाला एक दोन शब्द वापरले म्हणून तुम्ही लहान होणार आहात का? नाही होणार. आणि आणखीन एक लक्षात ठेवा, तुम्ही ते मनाला लावून घ्यायलात म्हणून तुम्हाला त्रास व्हायला लागलेला आहे. तुम्ही जर ठरवलं मला जगातला कुठलाही शब्द त्रास देऊ शकत नाही, मला कुठलाही शब्द माझी मनस्थिती खराब करू शकत नाही आणि मला कोणी जरी काही म्हटलं तर काही फरक पडू शकत नाही, याची एक प्रॅक्टिस करायचं शिका की हे शब्द बोललं तर मला काय होऊ शकणार नाही, हे शब्द बोललं तर मला काय होऊ शकणार नाही, म्हणजे माझी मानसिक <coughs> मानसिक स्थिती बिघडणार नाही, मी संतुलित जे जगतो आहे ते मी असंतुलित होणार नाही, मी अस्वस्थ होऊन जाणार नाही. म्हणजे ही प्रॅक्टिस, सराव तुम्ही करायला शिका. अशा बोलण्याचा, चुकीच्या शब्दांचा ठराव म्हणजे अशा चुकीच्या शब्दांचे जे घाव सहन करण्याची प्रॅक्टिस या निमित्तानं व्हायला लागलेली आहे. आणि ही प्रॅक्टिस करण्यासाठी मदत आपल्याला बघा, आपण जेव्हा व्हॉलीबॉल खेळत असतो तेव्हा को आपल्या विरोधात असा आपल्या दिशेने एक बॉल फेकत असतो ना, ते फेकल्यामुळे आपण त्याला परतून लावत असतो, त्यातून आपली प्रॅक्टिस होत असते. तसं त्यांचे ते आता जे बोललेले शब्द आहेत ते आपल्याला आपण परतू लावू शकतो की नाही याची साठीचा खेळ आहे असं समजा, आणि ते परतून लावण्यामध्ये मी सक्सेस होत आहे हे समाजाला सांगा. तुमच्या चेहऱ्यावरचं म्हणजे जे काही प्रसन्नता असेल, जे काही तेज असेल तर तुम्ही कमी होऊ देऊ नका. जर तुम्ही नाराज झालात, कोणी काही म्हणलं म्हणून उदास झालात, निराश झालात, तुम्ही जर थांबलात तर तुम्ही संपणार आहात. तर तुम्हाला संपन्न व्हायचं असेल तर सहनशीलता खूप महत्त्वाची आहे, संयम खूप महत्त्वाचा आहे, योग्य पद्धतीने उत्तरही देता येते.
या गोष्टी अतिशय गरजेच्या गोष्टी असतात. खूप टीका एकदा यशवंतराव चव्हाणांच्या पत्नी व यशवंतराव चव्हाणांना वांझ म्हणून एका व्यक्तीने टीका केली होती. खरं तर यावेळी यशवंतराव चव्हाणांना वेदना झाल्या असतील, झाला नाही असं होत नाही. माणूस आहे, राजकारणीसुद्धा माणूस असतो. आपण राजकारणाविषयी खूप काही बोलत असतो विरोधामध्ये, परंतु ती माणसं आहेत, त्यांनाही भावना आहेत, त्यांनाही संवेदना आहेत, त्यांनाही दुःख होते असं वाईट बोलण्याचं. त्यांनाही यशवंतराव चव्हाणांनाही ते दुःख होणं अपेक्षितच होतं, झालेलं होतं थोडक्यात. पण अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी संयम सोडला नाही आणि त्यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे की माझी मी वांझ होण्याचं कारण सांगितलं की मी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झालेलं असताना जे काही सैनिक माझ्या घरी आले आणि वेणूताईलाच्या पो गर्भ होता पोटामध्ये, त्या पोटावरला लात मारली आणि मग लात मारल्यामुळे गर्भपात झाला आणि ते तेव्हापासून मूल मला झालं नाही आणि मग म्हणून मला वांझ राहावं लागलं. तुम्ही या काय हरकत नाही मला वांझ म्हणलं तेव्हा. त्या व्यक्तीला त्याच्या मनामध्ये खूप गिल्टी फील झालं आणि त्या व्यक्तीने येऊन घरी माफी मागितली. तेव्हा वेणूताईला माफी मागत असताना वेणूताईसुद्धा किती प्रगल्भ आणि सुसंस्कृत अशा कुटुंबातले, विशेषतः मराठा समाज जातली ही व्यक्तिमत्व आणि ही व्यापकता जे काही सुसंस्कृत कुटुंबात असतोच आणि काही चिल्लर लोक असतात ते चिल्लर पद्धतीने जरी त्यांना बोलले असले तरी ते त्यांनी त्याचं काही मनावर घेणं घेतलं. या निमित्तानं माझा भाऊ माझ्या घरी आला अशा पद्धतीचे वक्तव्य, काय अर्थार्थ तो भाऊ नव्हता परंतु त्यांना भाऊ म्हटलं, या निमित्ताने तरी भाऊ माझ्या घरात आला, घरी आला, अशा पद्धतीची जी सुसंस्कृतपणे दिलेली उत्तरं हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृतपणाचं हिमालय होते. तर मला ह्या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे की आपल्याला हिमालय जरी होता आलं नाही तर किमान टेकड्या होऊन तरी राहायला पाहिजे, म्हणजे थोडे थोडे तरी आपल्याला सहन करता आला पाहिजे, असा त्या माझा मतितार्थ आहे. तर मित्र तुम्हालाही या हे व्हिडिओ एवढ्यासाठीच ऐका की जेव्हा एखाद्याचं रिलेशन तुम्हाला गॅप करायचं असेल, त्याला अबोला धरूनच तुम्हाला आयुष्यभर राहायचा तुम्ही निर्णय घेतला असेल किंवा सहवासात जायचं नाही असं ठरवलं असेल, तर अशा वेळी हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल की आणि माणसं तुम्ही तयार करू शकणार नाहीत, तर तयार झालेली माणसं फक्त सांभाळू शकता, सहन करू शकता, मैत्री जोपासू शकता. एक एक माणूस गाळून टाकलं तर कोणीच राहणार नाही सोबत, अशी परिस्थिती येऊ शकते. त्यामुळं तुम्हाला थोडं सहन करायला शिका, थोडं संयम करायला शिका, कसं क्षमाक्षीर राहायला शिका, काही गोष्टी विसरून जायला शिका, काही गोष्टी समजून घ्यायला शिका, काही गोष्टी समजून सांगायला शिका. याच्यातून आपल्याला काही ना काही प्रमाणामध्ये मदत होईल. याचा अर्थ मी असं सांगणार नाही की हे शंभर टक्केच आपल्याला जमेल असं काही नाही, मग काही प्रमाणात तरी आपल्याला जमावं हीच अपेक्षा आहे. आपण काही संत नाही आहोत, आपण काही महापुरुष नाही आहोत, सगळंच आपल्याला सहन करू शकेल. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण, हे ठीक आहे, तरी पण का काही ना काही प्रमाणात या गोष्टी आपण शिकल्या पाहिजे. तुम्ही तरुणी जगतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वराला सुद्धा राग आलेला होता. राग येणं साहजिक आहे, असं काही नाही बुवा राग येऊ नये का, मग येत ना. ज्ञानेश्वराला सुद्धा राग आलेला होता. त्यांना अपमान अपमानास्पद वागणूक दिल्याने असंस असंस्कृत समाजाने त्यांना वागणूक दिली होती. रानटी मनोवृत्तीचे जे समाज असतो ना, तसा तो जातीच्या नावानं, वंशाच्या नावानं, वर्णव्यवस्थेच्या नावानं हे जो रानटी समाज आहे तो त्रास देत असतो. आणि सुसंस्कृत समाजातली माणसं जी असतात ते सहन करत असतात. याचा अर्थ समाज या अर्थ कुठलीच कास्ट या अर्थानं मी तो शब्द वापरत नाही आहे, समाज समूह या अर्थानं वापरलेला आहे. आणि समूहाला इतर ब्लड रिलेशन मी लावलेलं नाही, हे गोष्ट लक्षात आहे. समूह आणि त्या त्या संस्कारात वाढलेला तर एक वेगळा आणि कुसंस्कारात वाढलेला वेगळा, या अर्थानं तो शब्द आपण समजून घ्या, तर त्याचा शब्दशः अर्थ घेऊ नका. तर मला हे सांगायचं होतं की मग ज्ञानेश्वर महाराजसुद्धा ताटी लावून बसलेले होते राग आल्यामुळं. तेव्हा मुक्ताईने समजून सांगितलं, तुम्ही तरुणी जगतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुम्ही तरा, तुम्ही या बाहेर जगा आणि तुम्हाला जगाला तारायचं आहे. तुम्ही तरुणी जगतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, जग झाले वनही संत जन व्हावे पाणी. जगाला अग्नी झालं तर संतांनी पाणी व्हावं. अशा पद्धतीची मनाची व्यापकता किती संत मुक्ताईंकडे होती बघा. आणि समजून सांगण्याची जी कॅपॅसिटी होती, जी क्षमता होती, किती महान होती. आणि तेव्हा मग संततेने व्हावे जग बोलणे सोसावे, अशा पद्धतीचे विचार, चांगले विचार माणसाला, असे चांगले विचार आपण ऐकायचे, त्यागाचे विचार ऐकायचे. कोणाच्या जीवनामध्ये असे प्रसंग आल्यानंतर मग लोक कसे मा बाहेर आले, मग संत ज्ञानेश्वर महाराज ह्या सकारात्मक मुक्ताईंच्या बोलण्याने ते मागे आले आणि मग बाहेर आले आणि मग त्यांनी पुन्हा ईश्वाचा विचार करायला सुरुवात केला. आता ईश्वात्मके देवी तेने वाघयज्ञ तोषावे, तोषूने मज द्यावे पसायदान. बघा, राजकारणी माणसंसुद्धा खूप सहन करतात. स ज्या व्यक्तीनं पाडलेलं असतं निवडणुकीमध्ये त्याचा प्रचार करतात ती माणसं, त्यांनाही निवडून आणतात. किंवा ते ज्याने खूप काही टीका केलेल्या असतात त्यांनाही निमंत्रणं देतात, त्यांची निमंत्रणे स्वीकारतात, त्याच्या बाजूच्या स्टेजला जाऊन स्टेजवर जाऊन बसतात. ते सहन करू शकतात, क्षमा करू शकतात आणि ते विसरूनही जाऊ शकतात. हे सगळं काही गोष्टी त्यांच्याकडून, हे राजकारणी व्यक्तीकडून आपल्याला शिकण्यासारखे आहेत. आपल्याला जर काही थोडक्यात शिकण्या शिकलं तरी आपल्याला तरी जीवन जगायला मदत होऊ शकते. तर मित्र, ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी आज आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यातून काही तुम्हाला जर उपयोगाचं वाटलं तर घ्या, नाही उपयोगाचं वाटलं असेल तर ठेवून द्या. धन्यवाद.